Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरात काल एकाच रात्री तब्बल तीन दुकानात चोरी करणारा सर्राई चोरटा गणेश उर्फ अजय आसाराम कोळी वय एकवीस यास काल नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक एस श्रावण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन तसेच नवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल सोनवणे यांच्या नेतृत्वात नवापूर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत दोंडाईचा शहरातून काल ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या कामगिरीवर कायम ताशेरे ओढणाऱ्यांचा मुखवटा फाडत पोलिसांवर कायम तोंडसुख घेणाऱ्यांच्या कानशिलात नवापूर पोलिसांनी चांगलीच जबरदस्त चपराक दिली आहे. आधी खाकी नंतर बाकी म्हणत पोलिसांनी रेकॉर्ड ब्रेक कारवाई करत या चोरट्याला तब्बल आठ तासात जेरबंद करून पुन्हा महाराष्ट्र पोलिसांची मान अभिमानाने ताठ ठेवली आहे. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.